म्हणजे तुम्हाला जेवढा आनंद मिळतो तेवढाच आम्हाला सुद्धा या नाटकात काम करताना आनंद मिळतो, कारण या नाटकाचा विषय ताजा आहे. नॉर्मली आपण आपल्या नॉर्मल लाईफमध्ये जे करू शकत नाही ते इथे बघायला बरं वाटतं. काही काही मराठी रंगभूमीची नाटकं अशी आहेत की ती अजरामर आहेत. म्हणजे उदा उदाहरणार्थ लग्नाची बेडी, लेकुरे उदंड झाली, ही अशी नाटकं आहेत की कायमस्वरूपी कधी किंवा चार चौघी फॉर that matter कधीही आपण केली, कधी काही वर्षांच्या टप्प्याटप्प्याने केली. आणि आज एक आनंदाची गोष्ट अशी दिसते की जरा तरुण पिढीसुद्धा जरा इथे आलेली दिसते, ज्यांनी तुमच्या व्हिडिओ वगैरे बघितलेले आहेत ते त्यांनी आता प्रत्यक्ष आपण बघायला जाऊया. ह्याच्या आधी या आजपैकी किती जणांनी बघितलं होतं नाटक? चला, फिफ्टी पर्सेंट नवीन आहे. हा, अरे बापरे.
पण एनर्जी लेवल तीच आहे आणि धमाल पण तेवढीच आहे.
हो, तुम्ही किती वेळा बघितलं तरी त्याचा इम्पॅक्ट घेऊ नका फक्त. हा, साखर खाल्लेला माणूस करायचं करायचं, करूया करूया करूया. जरा ते आमचे कलाकार इतके बिझी असतात, आत्ता सुद्धा बिझी असलेले कलावंत घेऊन करायचं म्हणून थोडंसं आधीपासून प्लॅनिंग करावं लागतं. साखर खाल्लेला माणूस पण परत एकदा करीन थोडेसे प्रयोग, याचेही थोडेसेच प्रयोग आहेत. आपण आपण एक छानसा व्हिडिओ करायचा का? म्हणजे हाय काय नाही काय तुम्ही म्हणा, माझं झालंय म्हणून काय. आता आपण अडीच तीन तास खूप छान आनंदात घालवलेले आहेत. हाच आनंद घेऊन तुम्हाला घरी पण जायचं आहे आणि घरी पण म्हणायचं आहे काय नाही काय. घ्यायचा एकदा व्हिडिओ ये, आपण टायमिंग घेऊया आणि त्याप्रमाणे आपण सगळे एकदमच म्हणूया. ओके, या. अरे हाय काय, thank you thank you thank you thank you.